नमस्कार. आज आपण एका विलक्षण व्यक्तिमत्वाच्या अंतरंगात जरा डोकावून पाहणार आहोत. आपल्यासमोर जी काही माहिती आहे, काही नोंदी आहेत, त्या आधारे आपण जिजाऊंच्या मनात स्वराज्याची ज्योत नेमकी कशी पेटली असेल याचा थोडा मागोवा घेऊया.
विचार करा ना, शहाजीराजांच्या त्या पत्नी म्हणजे जिजाऊंना कशाची कमी होती? काहीच नाही. हत्ती, घोडे, संपत्ती, मोठे मोठे वाडे, सगळं ऐश्वर्य होतं त्यांच्या पायाशी. त्या अगदी सहज एका राणीसारखं आयुष्य जगू शकल्या असत्या, नाही का? पण या माहितीतून जी गोष्ट जास्त महत्वाची वाटते ती म्हणजे त्यांची स्वराज्याची ओढ. ती खूप तीव्र होती. त्या काळात म्हणजे सुलतानी राजवटीखाली सामान्य मराठी माणसाचे जे हाल होत होते ते त्यांना बघवत नव्हते, स्वस्थ बसू देत नव्हते. लोकांचं दुःख, त्यांच्यावर होणारा अन्याय, हे सगळं पाहून त्यांचं मन म्हणजे अगदी तळमळत होतं. आणि विशेषतः जी गोष्ट त्यांना खूप खटकायची ती म्हणजे आपलेच काही सरदार, जे स्वतःच्या स्वार्थासाठी, जहागिरी टिकवण्यासाठी सुलतानांची गुलामगिरी करायचे, प्रसंगी आपल्याच लोकांविरुद्ध उभे राहायचे.
कसे होते? पराक्रमी होते, स्वाभिमानी होते. त्यांच्याही मनात स्वराज्याचं स्वप्न नक्कीच होतं. आपल्या लोकांबद्दल त्यांना खूप प्रेम होतं. पण त्यावेळची परिस्थिती, काय म्हणतात त्याला, राजकीय परिस्थिती फारच गुंतागुंतीची, बिकट होती. एका बाजूला मोठे मोठे सुलतान, दुसरीकडे हे स्वार्थी मराठा सरदार. राजे यात अडकले होते. म्हणजे साधनसामग्री कमी, लोकांमध्ये एकजूट नाही. अशा परिस्थितीत त्यांनी जरी प्रयत्न केला असता तरी तो यशस्वी होण्याची शक्यता खूप कमी होती. हे सगळं वास्तव हे जिजाऊंनी अगदी जवळून पाहिलं होतं, अनुभवलं होतं. म्हणूनच असं दिसतं की जिजाऊंच्या मनात फक्त स्वातंत्र्याची इच्छा नव्हती, तर ही परिस्थिती बदलणारा कुणीतरी हवा, आपलं राज्य निर्माण करणारा कुणीतरी जन्माला यावा, अशी एक तीव्र आकांक्षा होती त्यांच्या मनात. अर्थात त्यांना मर्यादांची जाणीव होती. आपण एक स्त्री आहोत, पती दुसऱ्यांच्या चाकरीत आहेत, या सगळ्या गोष्टींची त्यांना कल्पना होती. स्वतःचं राज्य उभं करणं हे किती अवघड काम आहे हे त्या नक्कीच समजत होत्या. पण तरीही संधी मिळाली की झडप घालायची, ही त्यांची मानसिक तयारी होती. हे उपलब्ध माहितीवरून अगदी स्पष्ट दिसतंय. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या केवळ स्वप्न बघत बसल्या नाहीत, त्यांनी स्वतःला तयार केलं. दादोजी कोंडदेव असतील, सोनोपंत डबीर, अशा त्यावेळेच्या हुशार, अनुभवी कारभाऱ्यांच्या संपर्कात त्या राहिल्या. त्यांच्याकडून राजकारणातले बारकावे, डावपेच हे सगळं त्यांनी समजून घेतलं. शहाजी राजांचं राजकारण तर त्या जवळून पाहतच होत्या. या सगळ्या अनुभवातून त्यांची स्वतःची राजकीय समज खूप पक्की झाली, वाढत गेली.
आणि त्यावेळची परिस्थिती तर विचारायलाच नको. अत्यंत अस्थिर. उत्तरेकडून मुघलांचा धोका वाढत होता, दक्षिणेत निजामशाही, आदिलशाही, तिथे सतत गोंधळ चालू. लखुजी जाधवरावांसारखे मोठे सरदारसुद्धा आज इकडे तर उद्या तिकडे निष्ठा बदलत होते. या सगळ्या राजकीय अस्थिरतेचा सगळ्यात जास्त त्रास कोणाला होत होता? सामान्य जनतेला. लोकांना एक सुरक्षित, स्थिर राज्य हवं होतं. ते या सगळ्याला विटले होते. हे सगळं चित्र जिजाऊंनी पाहिलं, अनुभवलं आणि त्यामुळे स्वराज्याचा विचार त्यांच्या मनात आणखीनच घट्ट झाला असावा. आणि मग अशा या धामधुमीच्या काळातच जिजाऊ गरोदर राहिल्या. काही जुन्या माहितीत असा उल्लेख सापडतो की जसं महाभारतात म्हणतात की सुभद्रेनं गर्भातल्या अभिमन्यूला चक्रव्यूह भेडायचं ज्ञान दिलं, तसंच काहीसं जिजाऊंनी केलं असावं. म्हणजे काय, तर गर्भात जो जीव वाढत होता शिवबा, त्याच्यावर स्वातंत्र्याचे, शौर्याचे, न्यायाचे संस्कार त्यांनी नकळतपणे केले असावेत. त्यांनी जे राजकारण अनुभवलं होतं, जे डावपेच त्या शिकल्या होत्या, ते सगळं त्यांनी एक प्रकारे पुढच्या पिढीपर्यंत पोचवलं. आणि म्हणूनच कदाचित आपण पाहतो की शिवरायांमध्ये अगदी लहानपणापासून पारतंत्र्याबद्दल एक प्रकारची चीड होती आणि स्वातंत्र्याची विलक्षण ओढ होती. हे संस्कार त्यातूनच आले असावेत असं मानलं जातं. तर या सगळ्या माहितीचं आपण जर विश्लेषण केलं तर काय दिसतं? जिजाऊंची जी स्वराज्याची इच्छा होती ती फक्त एक भावनिक गोष्ट नव्हती. तो एक विचार होता, एक पक्का निश्चय होता. सगळा ऐशोआराम, सगळी सुख पायाशी असतानाही त्यांनी सामान्य रयतेच्या दुःखाबद्दल सहानुभूती बाळगली, त्यांच्याशी स्वतःला जोडून घेतलं आणि स्वातंत्र्याचं एक मोठं स्वप्न पाहिलं, ते जपलं. आणि जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे. विचार करा की त्या काळात किती आव्हानं होती. सामाजिक आव्हानं, राजकीय संकटं, स्वतःच्या वैयक्तिक जबाबदाऱ्या, या सगळ्यावर मात करून जिजाऊंनी स्वराज्याची ती ज्योत फक्त पेटती ठेवली नाही, तर ती पुढच्या पिढीमध्ये म्हणजे शिवरायामध्ये इतक्या प्रभावीपणे रुजवली. एका व्यक्तीचा दृढनिश्चय आणि दूरदृष्टी इतिहासाला कसं एक निर्णायक वळण देऊ शकते याचं हे किती मोठं उदाहरण आहे, नाही का? यावर नक्की विचार करायला हवा.